नुसते गुरुपौर्णिमेला नाही जायचो घरी सरांच्या. सर, आम्ही सरांच्या घरी जातो त्यावेळेला, पण इतर वेळेला सर आम्हाला इन्व्हाईट करायचे घरी. आणि त्यावेळेला एक आमचं फेवरेट डाएट असायचं, mutton curry आणि पाव. विशाखा इकडे बसलेली आहे. तर अ, अ, सरांची मिसेस यांना आम्ही मम्मी म्हणायचो आणि तेच स्थान होतं आमच्यासाठी त्यांचं, कारण एवढं प्रेम दिवल दिलं आम्हाला. अ, ज्या ज्या वेळेला आम्हाला घरी सर बोलवायचे आणि मम्मी बोलवायच्या, त्यावेळेला एक जे जे मी बोललो ते एक स्टेपल डाएट असायचं की आहे ना, mutton curry, मोठं पातेलं यायचं मटन करीचं आणि पाव आणि लिंबू आणि कांदा. ते एक डाएट असायचं. सुरुवातीला काही आयडिया नव्हती की किती आग्रह करणार आहेत. आणि सर बसायचे तिकडे खुर्चीवरती आणि आम्ही सगळे खाली बसायचो आणि खायला सुरुवात करायचो आणि पोट भरल्यानंतर जो आग्रह सुरू व्हायचा, त्यानंतर असं वाटायचं की पोट फुटणार आहे. आणि विशाखा आम्हाला सर्व्ह करायची स्वतः येऊन, कारण ती एक आपुलकी होती आणि फॅमिली मेंबर्स सारखेच होतो. नंतर नंतर आम्ही थोडे थोडा एक धडा शिकलो होतो की ना, सरांच्या घरी जाऊन पानावरती बसलो त्याच वेळेला सांगे बास, अजून नको. आणि त्यानंतर थोडंफार जेवण आग्रह करून जे व्हायचं तेही भरपूर असायचं. तर हे एक अफेक्शन होतं जे मम्मींकडनं जे आम्हाला जे प्रेम मिळालं, सरांकडनं तर होतंच आणि फॅमिलीकडनं पण होतंच, पण मम्मींकडनं पण जे प्रेम मिळालं आणि त्यांचा जो आशीर्वाद होता तो आमच्यासाठी फार मोठा होता.